नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes मध्ये. आज आपण गुळांबा बनवणार आहोत. तर त्यासाठी गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढई छान तापली की यामध्ये आपल्याला एक पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये 2 लवंगा घालून घ्यायच्या आहेत. लवंगा तेलामध्ये फुलायला लागल्या की लगेच आपल्याला कैऱ्यांचा खीस घालून घ्यायचा आहे. इथे मी 2 ते 3 कैऱ्या खिसून घेतलेल्या आहेत. आता हा खीस आपल्याला घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा तेलामध्ये परतवून घ्यायचा. तेलामध्ये व्यवस्थित परतवून झाला की आपल्याला एक वाटी गूळ घालून घ्यायचा आहे. हे सगळं मिश्रण छान परतवून घ्यायचं. गूळ आणि कैरी एकजीव झाले पाहिजे असं आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी व्यवस्थित परतवून घेतलं. आता आपल्याला वेलची पूड घालायची आहे. तर मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आहे वेलची, यामुळे याचा फ्लेवर खूप मस्त येतो, छान असा एक फ्लेवर येतो गुळांब्याला. तर ही खलबत्त्यामध्ये कुटून घाला किंवा तुम्हाला वेलची पूड घालायची तर ती सुद्धा तुम्ही घालू शकता. परत एकदा हे सगळं मिश्रण फिरवून घ्यायचं आहे. आता गूळ घातल्यानंतर गुळाला पाणी सुटतं, तर तुम्ही बघू शकता इथे गुळाला पाणी सुटलेलं आहे. तर आपल्याला हे खूप कोरडं करून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे 5 ते 10 मिनिटं शिजू द्यायचं आहे. 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता गुळाचं पाणी जे आहे ते आटत आलेलं आहे आणि गुळांबा मस्त तयार होतोय. तर तयार आहे गुळांबा, मस्त असा कलर सुद्धा आलेला आहे. तर इथे आपला गुळांबा बनून तयार आहे. लहान मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत, मुलं घरी आहेत, मुलं मधनं मधनं खायला मागतात, तर गुळांबा बनवून बघा, त्यांना चपाती बरोबर खायला द्या, मुलं खूप खुश होतील, आनंदाने खातील. तर नक्की ही रेसिपी घरी बनवून बघा. गुळांबा रेसिपी करायला खूप सोपी आहे, एकदा घरी करून बघा आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत खा आणि मज्जा करा.